नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, ठाकरेंच्या सेनेची पहिल्या दणदणीत विजयाची सुरुवात. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. राज्याच्या राजकारणात कोणाचा पराभव झाला तर कोणाचा विजय झाला. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा सामना झाला. महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण असताना सुद्धा महायुतीने विजय मिळवला. ज्या ज्या ठिकाणी सर्वे झाले, प्रत्येक सर्वे हा महाविकास आघाडीच्या बाजूने होते. मात्र अचानकपणे या ठिकाणी निकाल आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचा सुपडा साफ झाला. ठाकरे यांचे या ठिकाणी चांगले आमदार निवडून येतील असा अंदाज असताना या ठिकाणी केवळ 20 आमदार निवडून आले, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षाचा ठिकाणी शरद पवार यांची हवा असतानाही त्यांच्याही पक्षाला जास्त जागा मिळाल्या आणि राज्यामध्ये एकच कल्लोळ झाला. EVM घोटाळा यांच्या विरोधात याचिका पडल्या, मात्र निकाल काही लागत नाही आणि लागणारही नाही. अशातच पराभवानं खचून जाता पुन्हा एकदा ठाकरे कामाला लागले. प्रत्येक ठाकरेंचा शिवसैनिक कामाला लागला आणि याच ठिकाणी लोकसभानंतर महायुतीचा जो विजय झाला, महाविकास आघाडीचा पराभव करून विधानसभेला सरकार स्थापन झाले आणि ठाकरे यांचे लोक कामाला लागले. शिवसैनिक हा शिवसैनिक असतो, यांच्यासाठी पराभव हा नवीन नाहीच, असं उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना संबोधताना सांगितलं. आणि अशातच शहापूर तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या चेरपोली बामणी ग्रामपंचायतच्या ठिकाणी निवडणुका पार पडली. या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाने या ठिकाणी दणदणीत विजय मिळवला. लोकसभेला विजय मिळवला, विधानसभेला पराभव झाला. पुन्हा एकदा शिवसैनिक हा कामाला लागला आणि या ठिकाणी निसटता जो विजय या ठिकाणी होता दिसतोय. पहिला विजय ठाकरे या ठिकाणी बॅलेट पेपर आणि जनतेतून मिळवताना दिसतोय. EVMच्या विरोधामध्ये या ठिकाणी भांडाफोड सुरू असतानाच हा ठाकरेंचा पहिला विजय मिळवल्याने याच नेत्यांना मातोश्रीवर बोलावणं पाठवलं. आपल्याला काय वाटतं, नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.